Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणानंतर पिंपरी चिंचवडमध्ये आणखी एक हुंडाबळीचं प्रकरण समोर आलं आहे. पतीच्या वाढदिवसाच्या दिवशीच पत्नीनं आत्महत्या केल्यामुळं पिंपरी चिंचवडमध्ये खळबळ उडाली आहे. हे सगळं नेमकं प्रकरण काय आहे, या प्रकरणी कुणाकुणाला अटक झाली आहे, हे सगळं आपण पुढील काही मिनिटांमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कृष्णा पांचाळ, आपण बघताय Mumbai Tak. जून दोन हजार बावीसमध्ये किरणचा आशिष दामोदर याच्यासोबत मोठ्या उत्साहात आणि थाटामध्ये विवाह झाला. आपली मुलगी सुखासमाधानाने नांदेल अशी अपेक्षा तिच्या आईवडिलांची होती, परंतु अवघ्या लग्नाच्या सहा महिन्यानंतरच आरोपी आशिष दामोदरने किरणच्या आईवडिलांना फोन करून पाच लाखांच्या हुंडाची मागणी केली, तसेच दुचाकीसाठी देखील तगादा लावला. परंतु तिच्या आईवडिलांनी स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे पैसे नाहीत, परंतु आम्ही आमच्या मुलीला एक दुचाकी देतो आणि त्याप्रमाणे त्यांनी ही दुचाकी दिली. मात्र तरी देखील पाच लाखांसाठी आशिष हा किरणच्या वडिलांकडे तगादा लावत होता आणि यामुळेच किरणच्या वडिलांनी अधूनमधून दोन हजार बावीस पासून आज तागायत पाच लाख रुपये दिल्याचा उल्लेख तक्रारीत केला आहे. परंतु आणखी पैशाची मागणी केल्यामुळं किरण आणि आशिषमध्ये वाद होत होते आणि यामुळंच त्यांच्यात खटके देखील उडत होते. आशिष हा मद्यपान करून किरणसोबत वाद घालायचा, तिला मारहाण देखील करायचा. त्यासोबतच सासू सुनंदा ही देखील किरणला घालून पाडून बोलायची, आम्हाला तुमच्या लग्नामध्ये मानपान केलं नाही असं म्हणून जाच करायची. अखेर सतरा जुलै रोजी बॅडमिंटन कोच असलेल्या आशिषचा वाढदिवस होता आणि घरात सगळं उत्साहाचं वातावरण होतं, परंतु त्या दिवशी किरणचा आणि आशिषचे वाद झाले होते आणि यासंबंधी किरणनं तिच्या आईवडिलांना फोनद्वारे यासंबंधी माहिती दिली होती. रात्री सगळ्यांनी एकत्र आले, त्या ठिकाणी त्यांचा केक कापण्याचा कार्यक्रम होता. यावेळी आशिषचे मित्र आणि त्यांच्या पत्नी देखील उपस्थित होत्या आणि त्याचबरोबर किरणचे काही मैत्रिणी देखील उपस्थित होत्या. परंतु अगदी किरकोळ कारणावरून, केक कापण्यावरून, केक वाटण्यावरून त्यांच्यात वाद झाले. यांच्या सगळ्यांच्या समोर वाद झाल्यामुळं किरणचा अपमान झाला आणि किरण बेडरूममध्ये गेली आणि त्या ठिकाणी तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. किरण बाहेर का येत नाही म्हणून सगळ्यांनी त्या बेडरूमकडे गेले, तिथं दरवाजा ठोठवला, परंतु किरण बाहेर येत नव्हती. हे सगळे घाबरले आणि त्यांनी दरवाजा तोडला. किरणनं आत्महत्या केली असल्याचं समोर पाहायला मिळालं. किरणला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तोपर्यंत किरणचा मृत्यू झाला होता. या सगळ्या प्रकारानंतर Bhosari M I D C police घटनास्थळी दाखल झाले, त्यांनी तपासाला सुरुवात केली. या संबंधीची माहिती किरणच्या आईवडिलांना दिली. किरणचे आईवडील आले, त्यांनी हा सगळा जो प्रकार आहे, ही जी आत्महत्या आहे, हुंडाबळी असल्याचा आरोप केला आणि त्यानंतर तक्रार दाखल करण्यात आली आणि या प्रकरणामध्ये आशिषला बेड्या ठोकण्यात आला. खरं तर हे प्रकरण म्हणजे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर आपल्याला जो पुढारलेला समाज जो आहे तो सुधारेल अशी अपेक्षा होती, परंतु तसं होताना दिसत नाही. कारण आशिष दामोदर जो बॅडमिंटन कोच आहे, असा व्यक्ती जो आपल्या पत्नीला हुंड्यासाठी जाच करतोय, घालून पालून बोलतोय, अगदी मद्यपान करून मारहाण करतोय आणि त्यानंतर या सगळ्यातून त्या पत्नीनं, त्या किरणनं आत्महत्या केलेली आहे. त्यामुळं कुठंतरी आपला जो समाज आहे तो पाठीमागं आहे का असा जो प्रश्न आहे तो उपस्थित होत आहे. एकीकडं आपण महिलेला, सुनेला लक्ष्मी मानतो आणि दुसरीकडं आपण काही पैशांसाठी जाच करतो आणि त्यातूनच अशा प्रकारे आत्महत्या होत असल्याचं पाहायला मिळत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड.